राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अक्कलकोट महिला आघाडी तालुका अध्यक्ष माया जाधव कमी कालावधीत अक्कलकोट तालुक्यातील जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेऊन काम करतायत. मायाताई जाधव यांचा राजकीय प्रवास कोणताही राजकीय वारसा नसताना सिंदखेड ग्रामपंचायत लढवून राजकीय कामास सुरुवात केली. त्यानंतर 2017 साली चपळगाव गावातील जनतेच्या हितासाठी पंचायत समिती लढवली आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अक्कलकोट महिला आघाडी तालुका अध्यक्षपदावर त्या अतिशय सुंदर काम करत आहेत. अक्कलकोटच्या जनतेची कोणतेही प्रश्न असोत, स्वतः लक्ष घालून अधिकारी महोदयांना फोन लावून ते सोडवतात. तालुक्यात महिलांसाठी संजय गांधी निराधार योजना असो किंवा महिला बचत गट किंवा महिलांवरचे अन्याय असो, ते कायम सोडवतात. माया जाधव यांचे नाव कामाच्या रूपाने आज अक्कलकोट तालुक्यामध्ये गाजत आहे. अक्कलकोट ते मंत्रालय असा प्रवास खूप लवकर त्यांनी केला. गरिबांच्या हितासाठीच दिवसरात्र कायम पक्षासाठी मेहनत त्या घेत असतात. कोणाची कसलीही अडचण असो, तिथे जाऊन त्या सोडवतात. आजपर्यंत अक्कलकोट तालुक्यातील महिला सरपंच, महिला पोलीस पाटील, शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचे सत्कार, पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार, आरोग्य सेविकांचा सत्कार, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा सत्कार, अक्कलकोटमध्ये भव्य 2-4 वेळा आरोग्य शिबिर, सर्वांना सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार, स्थानिक विविध कामे मार्गी त्यांनी लावली आहेत. आता जनतेच्या हितासाठी चपळगाव गटातून जिल्हा परिषद लढवणार आहेत. तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांमध्ये माया जाधव यांचे नाव घेतले जाते. कमी वेळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादीची ध्येय धोरणे समजून सांगतात आणि राष्ट्रवादी बळकट करतायत.